तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
rashiwade व परिसरात महाराष्ट्रीयन बेंदूर सण पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांच्या जीवनातील बैलाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पूर्वी शेतकऱ्यांची सर्व कामे बैलांवर अवलंबून होती. बैलांबद्दल प्रेम, आत्मीयता निर्माण करणारा सण म्हणून बेंदूर सण सणाकडे पाहिले जाते. महाराष्ट्रीयन बेंदूर सण शुक्रवारी पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. या सणानिमित्त बैलांना आकर्षक रंगांनी सजवण्यात आले होते. महिलांनी औक्षण केले. त्यांची गावातील प्रमुख मार्गावरून पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. rashiwade येथे हनुमान तालीम मंडळ चौगले गल्ली येथे करतोडणी स्पर्धेचे उद्घाटन ग्रामपंचायत सदस्य आनंदराव चौगले यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेचे रुपेश कानकेकर, विशाल चौगले, प्रवीण गायकवाड यांच्या बैलांनी कर तोडली. तलवार ग्रुप नामानंद चौकात आयोजित केलेल्या कर तोडणी स्पर्धेत गौरव देसाई, सोन्या शिंदे, रुपेश कानकेकर यांच्या बैलांनी कर तोडली. रणझुंजार मगदुम गल्ली आदी विविध ठिकाणी कर तोडणीच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. येळवडे येथे पाटीलकीचा देवपूजामान दिलीप पाटील यांच्याकडे आला. यावेळी बैलाचे पूजन व औक्षण करून गावातून बैलांची पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. मुख्य चौकात पाटील यांच्या हस्ते तर कर तोडणीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.